निसर्गरम्य समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य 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 त्र्याहत्तर सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने राकेश जरा बाहेर जरा आवाज कमी होते आवाज खूप येतो ते राजाराम राऊतनी सकाळी मध्ये झालेल्या काँग्रेस नेत्यांच्या भाषणांवर आपलं वक्तव्य जो आपलं भाष्य केलं मुख्यमंत्री पद आम्ही खेचून आणू महाविकास आघाडीमध्ये असं नागपूरच्या काँग्रेसच्या नेत्यांनी नाना पटोलेजींना उद्देशून सांगितले याचा हाच अर्थ होतो उबाटा आणि उद्धव ठाकरेच था। महाविकास आघाडीमध्ये त्याला दमडीचीही किंमत नाही घराबाहेर तुम्ही कितीही भावी मुख्यमंत्र्यांची बॅनर लावा आपल्याच नातेवाईकांकडून हो स्वतःचा बॅनर लावा बायकोचा फोटो लावा बॅनर लावा मुलाचा बॅनर लावा <coughs> उद्या मिलिंद नार्वेकरांचाही बॅनर लागेल पण ठाकरे संबंधित कोणीही या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही मुख्यमंत्री काय होत नाही आणि काँग्रेस नेते जे उठसूट रोज काँग्रेस आणि तुतारी उठसूट रोज जे उद्धव ठाकरेची इज्जत काढतायत लायकी दाखवतायत मी हेही ऐकलेलं आहे की दिल्लीच्या एका नेत्यांनी उद्धव ठाकरेंना स्पष्ट सांगितलं आहे की तुम्हाला महाविकास आघाडीमध्ये राहायचं नसेल तर तुम्ही स्वबळाने लढू शकता म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी लढू शकता आमची काही हरकत नाही तरीही बर तरीही शेमळ्यासारखा उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या दामणीला बांधल्या गेलेला आहे म्हणून कितीही संजय राजाराम राऊतने भांडूपमध्ये बसून मोठ्या डरकाळ्या मांडण्याचा प्रयत्न केला पण दिल्ली पर्यंत दहा जनपद पर्यंत पर्यंत त्या डरकाऱ्यांचा आवाज म्यावम्यावच्या शिवाय काही राहणार ना नाही हिंदु सम्राट बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना तेव्हा सरकारचं रिमोट कंट्रोल मातोश्रीवर असायचं आता मातोश्रीचं रिमोट हे दहा जनपदकडे कडे ठेवलेलं आहे दहा जनपद करून आलेला जो आदेश रिमोट कंट्रोलच्या माध्यमातून ते मातोश्री वडे पाळत बसणार किंवा मांडी मुंडक्या हलवणार अशी परिस्थिती उद्धव ठाकरे आणि त्याच्या उभाट्याची झालेली आहे धन्यवाद बोला सर आज मध्ये आपल्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला होता मात्र आपल्याला अटक झाली नाही यासाठी मुस्लिम समाजावर एक एकवटलेला पाहायला मिळतं आणि अटक व्हावी यासाठी मागणी देखील मुख्यमंत्र्यांकडे कोणाची रॅली तिरंगा रॅली काढताय आणि त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आणि रामगिरी रामगिरीमध्ये जमलेले जे काही जिहादी मुंबईला जमताय त्यांच्या आणि तिरंग्याचा काय संमत हा मुळामध्ये त्यांनी मला पहिले सांगावं गणेश चतुर्थीच्या नंतर झालेल्या ईद त्या जे काही रॅली निघाल्या मोहम्मद पैगमरांच्या वाढदिवसानिमित्त जुलूस निघाल्या त्या जुलूसमध्ये पॅलेस्टाईनचे झेंडे कसे फडकवले गेले तंसे जुदा हे नारे कसे दिले गेले हिंदूंच्या विरोधात धान्या आई बहिणीवर घोषणा कशा दिल्या गेल्या मंदिरांच्या बाहेर जोरात जोरात डीजे कसे लावले गेले तुम्ही अगर संविधानाला मानत असाल तर या भारत देशामध्ये जिथे लोकसंख्या हिंदूंची जास्त आहे नव्वद टक्के हिंदू इथे राहतात मग इथे संत युधाच्या घोषणा कशा लागतात तिथे पॅलेस्टाईन ते झेंडे कसे फडकवतात पाकिस्तान जिंदाबाद कसं आम्हाला ऐकायला मिळत म्हणून आज जे मुंबईमध्ये जे जिहादी जमलेले आहेत त्यांनी पहिले ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं त्यांच्या हातात संविधान चांगलं दिसत नाही त्यांनी तेन, पहिले आमची भगवद्गीता वाचावी भगवद्गीताची चार दहा पान अगर वेळेत वाचले असते तर आज ही रॅली काढण्याची परिस्थिती आली नसती आमचे परमपूज्य महंत रामगिरी महाराज असतील किंवा आमच्यासारखे जे हिंदुत्वनी कार्यकर्ते आहेत आम्ही हिंदूंची बाजू लावून धरतोय कुठल्या अन्य धर्माला काय बोलत नाहीये हिंदूंना तुम्ही अंगावर येत असाल तर आम्ही शिंगावर घेऊ हा संदेश आम्हा लोकांना त्या निमित्ताने वारंवार आम्ही देतोय मग हे जे काय मुंबईमध्ये जमलेले हातात तिरंगा घेऊन नाटक आणि नौटंकी करणारे जे जिहादी आहेत त्यांनी गणेश चतुर्थीवर जेव्हा दगडा जन गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर जेव्हा मस्जिदीतून जेव्हा दगडी मारली गेली तेव्हा त्यांनी निषेध का केला नाही संविधानामध्ये सर्व धर्म समू सर्व धर्मांना योग्य सन्मान देणं हेच लिहिलेलं आहे ना मग गणपतीच्या मिरवणुकीवर मारलेले दगड त्याचा तुम्ही निषेध करत कर नाही आणि तुम्ही आता संविधानाची कशी भाषा बोलता म्हणून उघड हिंदूंना दिवच हिंदूंना घाबरवण्याचा प्रकार हे मुंबईतून जमून अगर होत असेल तर हिंदू पण मुंबईमध्ये जमू शकतात हिंदू पण आपली ताकद दाखवू शकतात आणि हिंदू अगर त्या मुंबईमध्ये जमायचे अगर हिंदूंनी ठरवलं तर मुंबई पण लहानपणे एवढी मोठी ताकद हिंदू समाजाची लक्षात तरी ठेवावं हा हो। काय तुमचा अब्बाचा पाकिस्तान नाही आहे ते काही बोलणं काही घोषणा देणं अकोला दौंड मध्ये पाकिस् पैलिस्ताईनचे झेंडे अकोल्यामध्ये अतिरेकींचे फोटो हे ईदच्या जुलूस मध्ये दाखवून त्यांचा जयजकार केला गेला अतिरेकींची ज्यांनी आपल्या देशावर बॉम्ब हल्ले केले अतिरेकी कारवाई केल्या त्यांचे फोटो तुम्ही जुलूसमध्ये दाखवता आणि जैजकार करतात ह्याला तुम्ही संविधान मानणं बोलतात म्हणून त्यांचे लाड कोणी ह्या राज्यामध्ये करणार नाही तुम्ही तुमच्या पहिला आवरा तुम्ही त्यांचे जुदा हे घोषणा थांबवा तुम्ही पहिला सर्व धर्म समवाव ज्यांच्या इस्लाममध्ये गैरमुस्लिम हे दर्जहीन आणि नीच आहेत आणि काफिर आहेत हे अगर लिहिलं असेल तर ते आमच्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगडत मारणार ना पण त्यांचा निषेध कोणी केला का आम्ही हिंदूंनी आमच्या देशामध्ये सणासुदी साजरी करायची नाहीये का म्हणून ह्या सगळ्या रालेंना कोणी भीक घालत नाही आमचे परमपूज्य रामगिरी महाराज ह्यांनी जे बोलले ते ह्यांच्या झाकीर पण बोललेलं होते ते ह्यांच्या अन्य मुसलमान धर्मगुरूंनी पण बोललो होतं पहिल्या त्या झाकीर नाईकचा सर सर जुदा करा आणि मग आमच्या रामगिरी महाराजांकडे वाकड्या नजरे दाखवण्याची हिंमत करा <coughs> मुंबईत छत्तीस पैकी बावीस जागा मिळतील असा एक सर्वे आलाय तर ठाण्यामध्ये पैकी तीन जागा मिळतील असा एक प्रहारने पण कालच सकाळी एक सर्वे, सर्वे केला तिथे महायुतीला दोनशे पंच्याहत्तर जागा दाखवलेल्या आहेत त्याची पण बातमी करा हे असे कोणतरी महाविकास आघाडीच्या घरात बसून सर्वे काढतात हा आणि कुठेतरी चॉकलेट देऊन पुढे करतात आणि त्याचे प्रश्न आम्हाला विचारले जातात आमच्या महायुतीच्या सरकारला पण अडीचशे जागा मिळणार आहेत त्याची पण त्याला ब्रेकिंग न्यूज टाकायुती <coughs> अजित पवारांच्या एक्झिट साठी चक्रव्यू भाजप शिंदे गटाकडून आक्रमक रणनीती राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने महायुतीतून बाहेर पडून स्वतंत्रपणे विधानसभा निवडणूक लढवाडी लढवावी यासाठी भाजप व शिवसेनेच्या शिंदे, शिंदे गटाकडून जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातात असं कोण बोलत आहे चर्चा कोण बोलत नाक्यावरच्या चर्चेला आम्ही उत्तर द्यायचं बसून महायुती म्हणून आमचे तीनही पक्ष काम करत आहेत आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री सरकार अतिशय सक्षम पद्धतीने चालवत आहे आज पण बांद्रा कुर्लामध्ये एकत्र कार्यक्रमामध्ये आहेत कोणी आमच्यामध्ये आग लावत असेल तर त्या ते आगीमध्ये ते तेल टाकण्याचं काम आम्ही प्रवक्ते म्हणून करणार नाही डोमिनीत वरुण सर देसाई यांचे भावी आमदार म्हणून बॅनर लागले आहेत मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या विधानसभा मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून वरुण विधानसभा लढवणार हो वरुण सर देसाईले तर लंडनला पण बॅनर लागले भावी आमदार अमेरिकेच्या शहरामध्ये पण भावी आमदार बॅनर लागलेले आहेत पाकिस्तानमध्ये पण भावी आमदार लागलेले आहेत वरुण सर देसाई हा सहितकडचा भावी आमदार आहे ना त्याच्यामध्ये नवीन काय त्याच्या बँड्रा पूर्व मध्ये कुठेतरी त्यालाच लढायचं आहे विले पार्लेमध्ये त्यालाच लढायचं आहे मध्ये पण त्यालाच लढायचं आहे म्हणून तर आदरणीय शिंदे साहेबांनी तो निर्णय घेतला का ना कारण का मातोश्री आणि उबाटा हे पाटणकर प्रायव्हेट लिमिटेड आहे तिथे अन्य शिवसैनिकांना स्थानच नाही रश्मी ठाकरे यांना भावी मुख्यमंत्री तिच्या नातेवाईक त्यांच्या नातेवाईकाला भावी आमदार आणि बाकी शिवसैनिकांनी फक्त सतराजा उचलायच्या म्हणून तर चाळीस बाहेर पडले ना महाविकास आघाडीचा सर्वे आला त्याच्यावर बोलताना संजय राऊत असं म्हणत आहेत की निवडणुका जाहीर व्हायच्या आहेत लोकसभा निवडणुकीपूर्वी सुद्धा असेच सर्वे आले होते चारशे पार वाले सर्वे किंवा त्या संदर्भातला अपवालवर विश्वास ठेवू नका महाराष्ट्रात परिवर्तन होण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे सकाळी नाईन्टी मारून असंच परिवर्तन दिसतो सगळ्यांना सकाळी नाईन्टी मारण्याचा इफेक्ट तो महाराष्ट्रामध्ये विधानसभे निवडणुकीच्या नंतर परत एकदा महायुतीच सरकार येत आहे आमच्या राज्यामध्ये हिंदुत्वादी विचाराच सरकार येणार म्हणून कितीही वालगाण्या मारल्या नाईन्टी मारून त्याला काही अर्थ राहत नाही कोण कुठं भीक घालत नाही त्याला मध्य रेल्वे मध्ये जो रेल्वे मध्य प्रदेश रेल्वेचा जो अपघात झाला त्यावर बोलताना संजय राऊत म्हणतात मध्य प्रदेश मध्ये भाजपाचे राज्य आहे कायदा सुविधेचा प्रश्न भाजप शासित राज्यांमध्ये जास्त आहे भाजपचे जे लोक मुंबईमध्ये आम्हाला प्रश्न विचारतात त्यांनी तिथे प्रश्न विचारावा ट्रेड उडवण्याचा प्रयत्न झाला असेल तर त्या संदर्भात रेल्वे मंत्र्यांपेक्षा गृहमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे तर या संजय राजा रावच्या जर हिंमत असेल तर त्याला तर ममता बॅनर्जींना पण प्रश्न विचार ना वेस्ट बेंगॉल मध्ये काय चाललंय तिथे काय सत्यनारायणची पूजा घातली जात नाहीये कायदा आणि झिंदवडे कसे उडवायचे त्याचं उत्तम उदाहरण हे वेस्ट बेंगाल आहे म्हणून मध्य प्रदेशच्या मध्ये कोणाचेही राजीनामा मागण्या अगोदर तुला खरंच कायद्याने आणि काय पडली असेल तर पहिलं वेस्ट वेड़ मुख्य मुख्यमंत्री ममता बॅनर्जींच्या राजीनामा मागण्याची फक्त हिंमत कर आणि मग दुसऱ्यांच्या बाबतीमध्ये तुला थगाड उघड सजे राऊत असंही म्हणतात साहेब महाराष्ट्राचा सा, महाराष्ट्राचे सरकार हे पैशांच्या थैल्यावर निवडून आलेलं आहे त्यांचं प्रत्येक पाऊल खोके आणि थैल्यांवरती चालते दोन हजार चौदा मध्ये भाजप शिवसेना युती तुटली तेव्हाही पैशाचा पाऊस होता हो आणि दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीचं सरकार बनवण्यासाठी सिलोर करून संजय राजाराम राऊतला किती खोके मिळालेले ह्याचा पण थोडा हिशोब त्यांनी द्यावा मग तिथे खोके आलेले कि कंटेनर आलेले के उद्धव ठाकरेंना आमच्या जवळ येऊ घेऊन येण्यासाठी त्याचा पहिला हिशोब द्यावा आणि त्या खोक्यांनी किंवा त्या कंटेनरनी अलिबागमध्ये कोणी जमिनी घेतल्या कोणाचा सातबारा आहे अलिबाग मध्ये जास्त म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर पहिला तुझे खालती काय जळत किती जळत आहे याबद्दल थोडी माहिती घे आणि मग दुसऱ्यांवर आरोप कर होक्या आणि वरच तुझं आयुष्य तुझं आणि तुझ्या मालकाचं आयुष्य चाललंय एक रुपयाचा कुठे व्यवसाय करत नाही पण मोठ्या मोठ्या हे लोक गाड्या फिरवतात ते पैसे येतात कुठून याचा पहिला हिशोब महाराष्ट्राच्या जनतेला तरी दे सर नितेश राणे मुस्लिम समाजाबद्दल जे बोलतात ते अतिशय चुकीचं आहे समाजाच्या स्वार्थासाठी ते असे वक्तव्य करतात असं शरद पवार म्हणतात आता आदरणीय साहेबांना उत्तर देण्या मला योग्य वाटत नाही पण एवढीच अपेक्षा आहे की पवार साहेबांनी कधीतरी हिंदूंची बाजू पण लावून धरावी ज्या गणपती बाप्पांना ज्या लालबागच्या गणेश चतुर्थ गणपती बाप्पांचा आशीर्वाद आणि दर्शन घेण्यासाठी आदरणीय साहेब गेले त्यां त्याच गणपती बाप्पाच्या विस मिरवणुकीवर जेव्हा दगडे मारली गेली चपला मारले गेले मूर्तींच्या विठंबना गेली, गेली तेव्हा पण अगर आदरणीय साहेबांनी त्याच्यावर निषेध व्यक्त साधा निषेध व्यक्त केला असता तर हिंदू समाजाला निश्चित पद्धतीने बरं वाटलं सब नितेश राणेंच्या वक्तव्यावर वारंवार टीका होते विरोधक टीका करतात मात्र दुसरीकडे जर बघितलं तर रामदास कदमांनी यापूर्वी टीका केली होती तर दुसरीकडे काल अजित पवार एका भाषणामध्ये म्हणाले की मुस्लिम समाजाच्या पाठी आपण हो आहोत आणि जर कोणी अशी वक्तव्य करत असेल तर महाराष्ट्र खपून घेणार नाही परत एक तुम्हाला सांगतो आम्ही हिंदुत्व विचाराचे कार्यकर्ते आहोत आमचं सरकार हिंदुत्वादी विचाराचं आहे हिंदुत्व ह्या विषयावर कुठलीही तडजोड नाही अजितदादा असो रामदास कदमजी असो त्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाची भूमिका मांडावी मी माझ्या पक्षाची भूमिका आणि विचारधारा समोर आणतो आणि स्पष्ट बोलतोय की हिंदुत्व या विषयावर तडतोड होणार नाही आणि आम्ही काय सरसंकट सगळ्या है मुसलमानांच्या विरोधात नाही जो राष्ट्रभक्त मुसलमान आहे परत एकदा सांग जो राष्ट्रभक्त मुसलमान आहे जो गणेश चतुर्थीवर झालेल्या मिरवणुकीवर जी दगडफेक झाली त्याचा जो निषेध करतो ना त्याच्यावर जो विरोध करतो तो आमचा मुसलमान आहे असे पण असंख्य मुसलमान आहे ज्यांना आवडलेलं नाहीये की गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगड मारणं तो राष्ट्रभक्त मुसलमान आमचा आहे पण जो त्या मिरवणुकीवर दगडी मारतो चकला मारतो त्या जिहाजांच्या आम्ही विरोधात बोलायचं नाही आणि त्या विरोधात बोललं तर आम्ही दंगल भडकवतो म्हणून कोणाला काय भूमिका घ्यायची ते घेऊन दे मी काही राजकीय भूमिका मांडण्यासाठी इथे बसलेलो नाही मी माझ्या धर्माची बाजू घेतोय मी आमदार आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता होण्या अगोदर एक हिंदू आहे आणि हिंदू म्हणून अगर माझ्या धर्माच्या विरोधात कोण काही काम करत असेल तर मला बोलणं हे माझं कर्तव्य आहे मी बोलणं हे माझं कर्तव्य आहे मी माझ्या पदाचा आणि माझ्या पक्षाच्या सदस्य म्हणून मी बोलण्या बोलत नाहीये पण हिंदू धर्माची अगर मी बाजू घेत असेल तर मला कोणीही थांबू शकत नाही साई कॉम्प्युटर सेल्स अँड सर्व्हिस कॉम्प्युटर शॉप अँड लॅपटॉप मॉल आमच्या सर्व्हिसेस नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणी लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बाय विकत घेऊ एज व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व वा कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राइव्ह कीबोर्ड माऊस यूपीएस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध अॅड्रेस मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट